नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव हिंद केसरीचं भव्य दिव्य असं एक आदत एक बैलचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि मित्रांनो साम्राज्य नक्की कोणत्या गटात पाहिला आणि मित्रांनो आपला बकासूर गट पास झाला का नाही आणि त्याचा पायरा कोणत्या नदीबरोबर होता ते पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण बकासूरच्या धावण्याचा साम्राज्य नक्की कोणत्या गटात पळाला ते पाहूया. तर मित्रांनो, आपला साम्राज्य मित्रांनो गट क्रमांक 72मध्ये पळाला आणि मित्रांनो आज साम्राज्याचं बॅड लक असल्यामुळे मित्रांनो आपल्या साम्राज्याची आज या मैदानात गटालाच हार झाली आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपला साम्राज्य पुढच्या मैदानात कमबॅक करेल हीच आपण प्रार्थना करूया. तर मित्रांनो, काल आपल्या बकासूरची हार झाली होती सेमीला आणि मित्रांनो आज आपल्या बकासूरने अतिशय सुंदररित्या कमबॅक केला. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा पैरा कोणत्या नदीबरोबर होता ते पाहूया. तर मित्रांनो, आज या आदतच्या मैदानात आपल्या बकासूरचा पायरा होता तो म्हणजे मित्रांनो बबलू चाचाच्या राजाबरोबर. मित्रांनो, हा घरचा साज आज पळाला गट क्रमांक 80मध्ये आणि मित्रांनो आपला बकासूर या पेडगाव हिंद केसरीच्या मैदानात मित्रांनो सेमीसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, राजाला आणि बकासूरला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो 100% आपला बकासूर या मैदानात प्रथम क्रमांक करणार आहे आज. त्यासाठी मित्रांनो बकासूरला पण आपण शुभेच्छा देऊया आणि राजाला पण. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.